लाडक्या बहिणींना दिलेले पैसे सरकार परत नाही घेणार. राज्यातील कुठल्याही अपात्र लाभार्थी महिलेकडून माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतलेले नाहीत किंवा पैसे परत घेण्याचा कोणताही निर्णय शासनानं घेतला नसल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. पत्रकारांशी बोलताना तटकरे म्हणाल्यात, लाभार्थी महिलांच्या अर्जांची छाननी विविध विभागांच्या मदतीने करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या छाननीच्या प्रक्रियेला सुरुवात होण्यापूर्वी महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ नाकारण्यासाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले आहेत. दरम्यान हे अर्ज करणाऱ्या महिलांचे पैसे शासन परत घेणार की नाही त्याविषयी वेगवेगळ्या माध्यमांकडून समज गैरसमज पाहायला मिळत आहेत. या महिला स्वतःहून पैसे परत करतील, त्यांचे पैसे सरकारी तिजोरीत जमा होतील, असंही तटकरे म्हणाल्या.